दुखावा कुठं वाटतोय का शरीरात ते बघायचं आपण. जाऊ द्या वर. या खाली. कुठं काय जाणवतंय दुखावा तुम्हाला पाठीत?
इथं थोडंसं.
थोडं जाणवतं. बरं, आता ह्या हात घ्या. हां, कुठं जाणवतंय काय?
पूर्ण ताट करा ना, तर तुम्हाला
थोडंसं
कुठं जाणवतंय?
ताण बसल्यावर कळेल ना.
कुठं जाणवतंय काय?
इथं थोडंसं नाही, इतकं उंच गेल्यावर.
थोडं जाणवतं.
हां.
हां, आता या साईडला घ्या असं एक एक. हां, बघा वर, हळूहळू जायचं, हळूहळू जाऊ द्या वर. हां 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 जाऊ द्या वर.
असा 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 न्या ना हळू.
हां, जाऊ द्या वर. तुम्हाला किती शक्य आहे तिथं जाऊ द्या वर. कुठं जाणवतंय काय?
नाही एवढं.
नाही एवढं जाणवत. ठीक आहे. हा हात घेऊन बघा आता.
हळूहळू न्या म्हणून सांगा.
हां, जाऊ दे. हां, कुठं जाणवतंय काय?
नाही एवढं.
हां, नाही जाणवत. बरं, त्यानंतर दोन घ्या दोन्ही हात पुन्हा एकदा वर. हां, पुढं पुढं वाका हळू. दुखायच्या पुढं जाऊ नका. समजा कमरेत दुखतंय, कुठं दुखतंय त्याच्या पुढं जाऊ नका. इथपर्यंत वाकता येते, त्याच्या पुढं जाऊ शकताय? जेवढं शक्य तेवढंच जावा.
हं, तिथं थांबाच लागेल ना.
हां, थांबा. आता तुम्ही एवढं वाकलाय, याच्यामध्ये तुम्हाला कुठं पाठीत, कमरेत, पायात कुठं दुखावा आहे का?
हं. इथे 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 इथं जरा दुखतंय.
थोडंसं.
हां.
जास्त दुखतंय का?
नाही, जास्त नाही, कळी अशी थोडं येतं, थोडंसं दुखल्यासारखं होतं, म्हणजे हा भाग.
कळ येते. हां, ठीक आहे, असू द्या. थोडं होतं. हां, तुमचं हां, आता तुमचा जमीन आणि ह्याचं अंतर किती?
पण खाली जाऊ शकत नाही का याच्यापेक्षा?
एक फुटाचं आहे सर्वसाधारण, आहे का नाही?
हां हां.
त्याच्या पुढं जाऊ शकत नाही.
जाऊ शकतो.
हां, ठीक आहे, पण जबरदस्तीने जात आहे.
नाही नाही, हां हां, एवढं एवढं
हम्म.
हां, एवढं अंतर आहे.
एवढं. हां.
ठीक आहे. आता हात वर घ्या तसंच हळूहळू. आता कमरे हात ठेवा.
आ, आता असं मी केलं की हां.
स थांबा. हां, थांबा थांबा. आता चेकिंग. कमरे हात ठेवा कमरेवर.
हम्म.
आणि कमरे हात ठेवल्यानंतर थोडं थोडं मागं वाका. बघा कुठं काय जाणवतं आहे का?
वागताच इकडे.
एवढं जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढंच वाका. काय जाणवतं आहे कुठं? ताण? बस बस बस. हां, काय जाणवतं आहे कुठं?
नाही, थोडंसं थोडं ताण नाही, एवढा नाही जाणवत.
एवढा नाही जाणवत. ए एक एक पाय असा गुडघ्यातनं वर उचलायचा आणि कमरेत कुठं दुखतंय का आपण बघा. उचला एक पाय हळूहळू वर गुडघ्यातनं फोल्ड करून उचला. बघा कुठं जाणवतंय का? काय जाणवतंय कमरेत?
प्रत्येक
इथे कमरेत जाण थोडंसं जाणवतं, थोडं जाणवतं.
थोडं जाणवतं. हां, बरं, ठीक आहे, असू द्या. जास्त रेलू नका. सहज आधार दिला आहे तुम्हाला. धरा खुर्चीला, धरा खुर्चीला धरून घ्या.
हात लावा नुसता.
हां, खाली ठेवा पाय आता. खाली ठेवा, खाली ठेवा पाय. हां, खुर्चीला धरा तिथं पाठीमागं.
हां.
हां, आता हळूहळू पाठीमागं घ्या. अगदी हळूहळू. तोच हात, तोच हात हळूहळू घ्या. घेताना कुठं जाणवतंय का?
नाही,
जाणवतंय कुठं अजून वर? ठीक आहे, बस, भरपूर जातोय. हां, आता दुसरा घ्या. कुठं जाणवतंय बघा. घ्या दुसरा हात हळू हळूहळू घ्या. कुठं जाणवतंय का?
मला इथे असं जाणवतं थोडं.
एका साईडला खांद्याला जाणवतं आहे. एकाच वर. Good, very good. कुठं जाणवतंय काय?
इथं जाणवतं इथं.
बर, व्हेरी गुड. ठेवा खाली. हां, दुसरा पायावर उचला. काय जाणवतंय कुठं?
इथं जाणवतं थोडंसं.
बरं, स्नायू आखडले, ठीक आहे.
लवणीमध्ये म्हणजे
हां, आता हळूहळू एकच पायावर उचलायचा. बघा कुठं जाणवते का कमरेत दुखावा?
थोडंसं इथं.
बर, हां, दाखवा हाताने, दुसऱ्या हाताने दाखवा कुठं जाणवतंय ते.
थोडंसं म्हणू नका, दाखवायचं.
बर, ठीक आहे, गुड. हां, दुसरा पाय उचला. कुठं जाणवतंय का?
इथे पा पा हा इकडं आली बघा इथे.
बर, ठीक आहे, चालेल. बरं बरं, ठीक आहे, चालेल, ठीक आहे, ठीक आहे, ठेवा खाली.
हा, इकडं नाही वर.
शरीर असं आवळून धरायचं नाही, एकदम रिलॅक्स सोडायचं, तर सगळं मोकळं होईल पटापटापटा. हां,
ते असा अटॅक आला का नाही याचा पायाचा, एकदम मला हेच करता येईना, पाय आखडले एकदम आणि.
सरळ सरळ.
त्यांचे तुम्हाला बॉडी इन्व्हेस्ट झालेली कळते का? खांदा वर आहे, खाली.
माझ्याकडे आहे की हो.
हां, कारण मालिश पाहिजेतच कंपल्सरी. श्वास घ्या, सोडा सावकाश, सोडा लूज, सोडा लूज, सोडा लूज, सोडा लूज लूज. श्वास घ्या, सोडा, श्वास घ्या, श्वास घ्या, सोडा, श्वास घ्या, सोडा, श्वास घ्या, श्वास घ्या, सोडा. तुम्ही काय फिरू नका.
त्यांच्या भरोसे सोडा झालं.
सोडा लूज, मान लूज सोडा, लूज सोडा.
होय होय.
इथं दुखतंय का बघा, सोडा लूज. इथं दुखतंय का?
हा.
आणि संध्याकाळची बॅच एक दहा एक लेडीज आहेत आणि मॅडमच्या तीस एक लेडीज आहेत.
होय.
सोडा. श्वास घ्या, सोडा. ताण जाणवतोय का? काहीच नाही जाणवत.
नाही जाणवत.
हा, जाऊ दे खाली भरपूर. जो ताण जाणवत नाही तो दाबा. दाबा खाली. हा, सोडा, लूज सोडा, सोडा. हां हां, सोडा लूज.
असं सोडलं पाहिजे खाली तरी ते.
नाही एका ह्याच्यात नाही होणार, होईल म्हणजे होऊ शकते हे.
नाही होणार दोन तीन. सोडा लूज, लूज सोडा. इथे एवढा स्पॉट घेतो. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. झाले का मणके सेट?
हां.
वर ठेवा खाली. पाय आतल्या साईडला इकडे दुमडू दे असे. हां, उचलावर, ठेवा खाली. उचलावर, वर उचला, उचला. करेक्ट, गुड. ठेवा खाली. उचला वर, ठेवा खाली. उचला वर.
खाली झाली.
घ्या एक हात आता वर हळूहळू. गुड. आता कसं छान घेतला, सुंदर. जाऊ द्या वर.
स्लो मोशन
आपल्याला काय करायचं, दुखावा निघाला का बघायचं. घ्या खाली,
तसंच हळूहळू खाली
दुसरा घ्या. सुंदर. आता कसं छान केलं.
त्या पटकन परत घेतला.
हा, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, घेऊ दे. आता फास्टच जाणार कारण दुखत नाही ना त्यामुळं. हां, जाऊ द्या खाली. हां, आता समोर घ्या. हां, थोडासा हात घ्या, उचला वर. हां, ठेवा खाली. दुसरा वर उचला. गेलं का सगळं? कुठलं साईडचं वगैरे सगळं दुखणं गेलं ना?
हां हां हां.
गेलं ना? हां, ठेवा खाली. चला, ठीक आहे, ओके.
नीट बसा, नीट बसा सरळ.
बस साध. हां, हरिओम, नमस्कार.
हरिओम, नमस्कार, बोला.
हां, आपण न्यूरोथेरपीचे ट्रीटमेंटसाठी सातारहून आलेला आहात, तर आपलं नाव सांगू शकता तुम्ही?
हो. हो, कमलाकर भालचंद्र वाजाळे हे माझे नाव.
बरं, तुम्हाला काय त्रास होता?
माझे पाठीत स्लीप डिस्क त्रास होत होता. मला खाली बसता येत नव्हतं, गुडघे दुखत होते, टाच दुखत होती,
बसता
बरं.
असे थोडे विविध प्रकारचे असे त्रास होत होता.
हां, किती वर्षापासून?
हा सोळापासून, दोन हजार सोळा.
दोन हजार सोळा.
दोन हजार सहापासून. औषध उपचार काय काय केले?
काय ब आर्थोपेडिक लोक डॉक्टरांना दाखवलं,
ऑर्थोपेडिक्सचं सांगा ना.
बरं.
त्यांनी
दाखवलं, ट्रीटमेंट घेतली.
हां, ट्रीटमेंट घे.
हा ते ट्रीटमेंट घेतली, त्यांनी ऑपरेशन करायला सल्ला दिला, परंतु ते काय मला म्हणजे हे वाटेना ऑपरेशनचं, म्हणून मी तिकडे दुर्लक्ष केलं.
हां. बरं. बरं, हां, ठीक आहे, असू बरं, ठीक आहे.
आता आपण इथं अ, फलटणमध्ये अ, योगविद्या हेल्थ केअर सेंटरमध्ये आपण उपस्थित राहिलेला आहात.
हो.
तर इथं तुम्हाला आता जवळजवळ साधारण एक दोन एक अडीच तासाची ट्रीटमेंट केली. या ट्रीटमेंटनंतर म्हणजे न्यूरोथेरपीचं सेटिंग केलं आपण, या ट्रीटमेंटनंतर तुम्हाला आत्ता या क्षणी किती फरक जाणवतो आहे?
केली. हां.
आता सर्व
मला या ठिकाणी आता पन्नास टक्के फरक जाणवतो.
फरक जाणवत आहे. म्हणजे आपण तुमच्या दुखण्याला शंभर मार्क दिले होते तर फिफ्टी पर्सेंट तुम्हाला आत्ता रिलीफ आहे या स्पॉटला. यानंतर तुम्हाला अ, हे व्यायाम दिलेले आहेत टाचेचे, हं?
हो.
त्यानंतर गुडघ्याचे दिलेले आहेत.
काय बोला, नीट बोला.
हो.
तर हे सगळे व्यायाम तुम्ही अं, घरी करायचे आहेत, घरी करा आहेत.
नियमित करणार, घरीच करणार.
तुम्हाला एकवीस दिवसाची मदत दिली आहे, एकवीस दिवसामध्ये बरोबर. हे ट्रीटमेंटबद्दल तुम्ही काही सांगा, दुसरा समजा मार्गदर्शन करायचं असेल तर तुम्हाला काही सल्ला देऊ शकता किंवा याबद्दल कशी
हो,
हो.
ट्रीटमेंट वाटली, कशी
व्यवस्थित बोला.
हो.
वाटली सांगा.
नाही, ट्रीटमेंट अत्यंत चांगली आहे, व्यवस्थित आहे, वैयक्तिक लक्ष दिलं जातं,
व्यवस्थित बोला.
हं.
तुमच्या सर्व अडचणी दूर केल्या जातात आणि
हं.
हसत खेळत.
हं.
आणि हसत खेळत ट्रीटमेंट मिळते आणि त्यामुळं आणि मला कॉन्फिडन्सही वाढतो आणि त्वरित पन्नास टक्के रिलीफ मिळाला म्हणजे फार चांगलं काम आहे.
<chuckles> कॉन्फिडन्स वाढतो.
तर आपल्या बऱ्याच जणांनी किंवा याचा विचार करून डॉक्टरांशी संपर्क साधावा काय आणि वेदनामुक्त व्हावं अशी मी विनंती करतो.
हं. हां, कुठल्या प्रकारची तुम्हाला औषध गोळी दिलेली आहे का?
नाही नाही, कोणत्याही प्रकारची मला औषध गोळी दिलेली नाही. ॲलोपॅथिक, आयुर्वेदिक कोणतंही औषध नाही. फक्त व्यायाम आणि त्यांनी केलेल्या सूचनेप्रमाणे व्यायाम, आहार इत्यादी बाबीमुळं तब्येत व्यवस्थित होऊ शकते असा माझा मानस आहे.
व्यायाम. आहार वगैरे.
ठीक आहे, चालेल. हरिओम, नमस्कार.
हरिओम, नमस्कार.
ठीक.